चिकू, पिकू आणि गँग थाळीफेक खेळत होते. थाळीफेक म्हणजे फ्रिस्बी. तर ठुल्लूने जोरात थाळी फेकली. चिकूने थाळी पकडायला लांब उडी मारली आणि छपाक, चिकू विहिरीत पडला. बाप रे! चिकूला पोहता तर येत होतं, पण आता त्याला विहिरीतून बाहेर कसं काढायचं? मग ठुल्लू मांजरी म्हणाली,
विहिरीत खाली एक पायरी आहे, त्यावर उडी मारून मी चिकूला घेऊन येऊ शकते. पण मला आधीच पाण्याची भीती वाटते. त्याला वाचवायला जाऊन मीच विहिरीत पडले तर? नको रे बाबा.
आता काय बरं करायचं? सगळ्यांचं जोरदार प्लॅनिंग सुरू होतं. तितक्यात पिकू म्हणाली,
मी चोचीमध्ये धरून उचलून आणू का? छे, पण मला कुठे उचलतोय तो? चांगला गब्दूल आहे चिकुड्या.
आणि मग विचार करून खारुताई म्हणाली, झाडाची फांदी विहिरीत सोडूया का? त्याला धरून येता येईल चिकूला वर. पण इतकी लांब फांदी मिळणं जरा अवघडच आहे. आणि मग कोंबडूबाई म्हणाली,
कॉक कॉक कॉक. मी तर काहीच करू शकत नाही. फार फार तर कॉक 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 करून आरडाओरड करू शकते.
कोणालाच काही सुचत नव्हतं. बराच वेळ गेला आणि मग विहिरीत पडलेला चिकू ओरडला, वुफ वुफ! तुमचं प्लॅनिंग झालं असेल तर पोहऱ्याची दोरी खेचून मला बाहेर काढा आता. मित्रांनो, झालं असं की विहिरीमध्ये पोहरा होता. पोहरा म्हणजे एक जाडजूड दोरी ज्याला बादली जोडलेली असते. पण कोणाच्याच लक्षात आलं नाही की विहिरीत पडलेल्या त्या बादलीमध्ये चिकूला बसायला सांगून दोरीवरती खेचता येऊ शकेल की. कसा बसा चिकू त्या बादलीत बसला आणि मग सगळ्यांनी जोर लावून दोरी वरती खेचली. एकदाचा चिकू विहिरीतून बाहेर आला आणि म्हणाला, कसले मित्र आहात रे तुम्ही, एकालाही नीट प्लॅन सुचला नाही. हुडहुडी भरली मला. मित्रांनो, या गोष्टीची खूप छान चित्र भक्तीताईंनी अंकात काढलेली आहेत. विहिरीत चिकू पिकूचे मित्र कसे वाकून बघतायत आणि हुडहुडी भरलेला चिकू कसा दिसतोय ही चित्र अंकात नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.